हे बघा, आता माझं झालेलं आहे सगळं. आता इथे सर्वांना हळदी कुंकू लावायचं आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं बोलायचं प्रत्येकाला. तर माझा ब्लॉग खूप लेट होतो, माझे ब्लॉग खूप लेट होतात, तर त्याच्याबद्दल सॉरी, कारण की मला एडिटला खूप वेळ लागतो त्याच्यामुळे.
झालं का साक्षी?
चटणी नाही झाली ना अजून.
मला किचन आवरायचं आहे, पण हे साक्षीने मदतच चटणीचं काढलं आहे. तर आता साडेदहा पावणे अकरा वाजलेले आहेत. तर अजून तर आता या साक्षीची चटणी कधी होती काय माहिती. हे बघा शेंगदाण्याची चटणी, हे बघा साक्षीला चटणी खायची आहे.
मला खायची आहे का? मला खायची आहे. तुझ्या नवऱ्याची सोय झाली ना?
ते अहो कालच खाल्ली त्यांनी, केवढी मोठी चटणी खाल्ली त्यांनी, आज नाही खातीत,
खाल्ल्यावर काय करशील?
नाही खातीत, जेवतीनच नाही ना.
खाल्ल्यावर काय करशील?
मला सांगितलं ना त्यांनी, मी शोरमा खाल्ला चायसोबत, ते रोल पण खाल्ले.
मग असं सांगा ना, जेवणार नाही, खाणार नाही आज.
<laughs> ते बोलले ना मला, मी जेवणार नाही म्हणून, नाही का. हे खाल्लं तर शोरमा. लय पिंपल यायला लागले पण. एक जण आलं कोणतर लाईव्ह, हे यूट्यूबवर लाईव्ह कोणी आलं तर समजतच नाही. एवढं इंस्टावर तरी दिसून पडतं नाही का, याच्यावर दिसतच नाही. आता कोण कोण लाईव्ह आलेलं आहे तर प्लीज कमेंट करा. हे बघा, हे आमचं किचन आहे बरं का.
तुमच्याकडे आहे का मॅम? तुमच्याकडे आहे का?
तुमच्याकडे मग ऑब्विसली सर्वांकडेच किचन असते. अरे प्लीज कमेंट करा, शांत न कराव. मोबाईल ठेवायला. आ माऊ मारती चावती, तू इकडे ये, तू वाटे नको जाऊ माऊच्या. ते काय ग चकल्या कुरड्या झाले की नाही सर्वांच्या?
आ? खिशात खिशात शिंग शेंगदाणा संपलं ग लाजो, संपलं ग. अगं संपलं बघ, एवढंच आहे. संपलं आता, मागू नको. हम्म संपलं.
धर.
हे घे लाजो. हे करत काय?
नाही, खाली पडेल होता.
कोणी बोलतच नाही लाईव्हला. इन्स्टावर आतापर्यंत किती हे झालं असतं. माऊला आपण दिली दूध चपाती. हा साक्षी, मांजरला का हो?
हा हा, ती प्रेग्नेंट आहे ना, लय मागवत होती.
कोणती मांजर प्रेग्नेंट आहे?
वाईट वाली.
ती गबू गबू दिसती ती का?
हम्म.
अरे मेसेज करा, नुसतं लाईव्ह नका राहू, काहीतरी कमेंट करा. यूट्यूबचं असं आहे की दिसत नाही कोण कोण लाईव्हला आहे, तर प्लीज कमेंट करा. काल खूप लोक ऑनलाईन होते आणि खूप लोक बोलत पण होते. मी फर्स्ट टाइम <coughs> मसुरा नाही का उस ह्याच्यासारखं बघितला, उसळीसारखं.
मसूर असाच असतो.
नाही पण आपण तो नाही का भिजत घालतो तोच बघितलेला, हा कधीच बघितला नाही.
सगळे कडधान्य भिजूनच हे होतात. हे सॉरी, <coughs> ते भिजवतात.
मग तो मोड तोडतात का? ती सुकं का मग?
कडधान्य ना मग
नाही समजलं.
हिरवे म्हणून भिजवल्यावर कशी त्याची उसळ होती.
स्टार्टिंगला असेच असतं आणि मग नंतर हे करता का?
कडक असतात, आपल्यावर असतं ते भिजवायचं.
गुलाबी साडी आणि
पनीर होतं, त्याला सांगितलंच नाही.
कोणी काय बोला. पनीर कुणी आणलं?
अक्काने त्याला पाठवलं असेल. मग तर चटणी बनवायला लावली.
तर त्याला त्याच्या नानासारखी शेंगदाणा चटणी लय आवडते.
नाही, त्याला पनीर आवडतं, त्याला माहिती नव्हतं.
एक मेसेज सुद्धा नाही अजून की कोण कोण ऑनलाईन आहे. हाय हॅलो, कोणी जर असं लाईव्हला.
मग इन्स्टावर जा ना.
हे वॉच टाइम वाढवायसाठी साक्षी, बाकी काही नाही. वॉच टाइम वाढवायसाठी. आता किती झाला? चोवीसशे तेहतीस, अजून दीड हजार बाकी आहे वॉच टाइम. अरे बोला कोणी तर काय बोला. हे बघा हा माझा मुलगा इकडे ना पोपट करतो सारखं.
ऑफिस लाईव्ह जॉईन करायला लागेल.
यूट्यूबचं आहे,
करू का जॉईन? करू का जॉईन?
यूट्यूबला नाही म्हणजे
करेल मी जॉईन.
धर रे प्रशिक.
Is a paneer.
मग काय दिसतंय तुला मटन?
हा.
याचं तोंड आलं बरं का. आकर रे आकर, याला पूर्ण फेसला तोंड आलेलं आहे.
मग ते काय करायला औषध देईन मला? काय रे, औषध देतो का रे?
बघ एक जण आलंय कोणतरी, फैजल मुल्ला हाय.
What?
मैंने सुना मैंने कहा. आणखी कोण कोण आहे? हाय फैजल मुल्ला एक, ओके हाय. आ काय ग लाजो,
म्हणजे पिल्लू याच्यावर बसव का तुला? नीट उभी राह, पडशील. मा खाली बघ काय बघ पहिले खाली कॉक्रोच आहे डायरेक्ट. ते बघ, हे बघ.
अजून कोण कोण आहे?
अगं अगं.
ए दाना देऊ का लाजो? हे घे दाना, शेंगदाणा घे. हा किचन आवरते ना बाबू, लय उशीर होऊन जातो ना मग. हं? फेकलं दिलं ना तुला मी? हा खा मग. काय खायचंय तुला आणखी? आज काही कोणाचा मूड नाही वाटते कोणाचं बोलायचं.
आकाशच्या रूमची चावी बघितलं का?
नाही बाई, नवीन असतील ना त्या. हे लॉक लावायला कोणी नेलं आहे का रानताईनी चावी वगैरे?
काय? कसलं?
ते पलंगाला लॉक लावायला.
ए अगो ए.
ए अहो साक्षी दुपारी पण पूर्ण वडे फेकून दिले. नुसतं अगोचरपणा करायला लागली, लय वैताग द्यायला लागली बरं का आता. तू मोर खायची बाकी राहू राहिली. ते पण दिवस जास्त दूर नाही आहे. अरे हॅलो, कोई तो बोलो. बरं ते सोडा, मला सांगा माझे व्हिडिओज वगैरे कसे वाटतात तर काहीतरी कमेंट करा, काहीतरी कमेंट करून सांगा. चला, तुमचं झालंय का किचन वगैरे आवरून? राजा उसळ आहे, उसळ उसळ आहे, दाना नाही आहे. हे घे लॉलीपॉप घे. हे घे, खाऊन तरी बघ. वरती नाही, दोन मिनिटं थांब. तू जसं म्हटलं तसंच नाचायचं का? ते कोंबडा घे आणि कोंबड्याला बाहेर उडव. तर कोंबड्याला काय कर, पाण्यात टाक जा. तू ना मार खायावर आली. ब्रेड खाते का? हे बघ, डोनट खाते का? डोनट हे घे. मी खाऊ का ग? मस्त लागतं.
कोशिश हाथ ना ऐसा कोई पिंजरा. अजून मला अभ्यास करायचा आहे, स्टिच वगैरे लर्न करायचं आहे. पण काय आहे की घरचे कामं केल्याशिवाय काही ऑप्शन नाही आहे. आणि आता तर इतकं काम जास्त वाढलेलं आहे, माझी ननदबाई गेली तेव्हापासून अक्का लोड आलेला आहे माझ्यावर. तर खूप आता खूप जाम व्हावं लागतं. आणि त्यात प्लस क्लास, व्हिडिओ एडिटिंग आणि व्हिडिओ काढायचे, खूप खूप लोड आलेला आहे अचानक एक एकत्र. त्याच्यामुळं खूप हेडॅक पण होतो, खूप टेन्शन पण येतं यूट्यूबचं. कधी कधी असं वाटतं की सोडून द्यावं यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे काढणं टाकणं, पण मग फ्युचर. आजपासूनच घेतलेलं आहे किचन, एवढं घाण नव्हतं, नाही तर रोज रोज रात्री अकरा आणि बारा वाजतात मला किचन आवरता आवरता बारा एक वाजता, दोन तीन वाजतात मला झोपायला, खूप जाम होऊन जाते मी. आणि सकाळी पण क्लास वगैरे राहतो, उठून स्वयंपाक वगैरे करायचा, क्लासला जायचं, पूर्ण बिझी शेड्यूल होऊन गेलेला आहे माझा. तरी पण बघू आता कुठंतरी मम्मीकडे गेल्यावरच रेस्ट घेऊया आपण. कोणाकोणाची सिच्युएशन माझ्यासारखी आहे मला कमेंट तरी करा प्लीज. परत दोन लोक आले, I hope हे कमेंट करतील.
चला बाय.